दाखव दाखव. डॉ डॉक्टर कोण आहे? तुम्ही आहे का? बरं, ते आली आली झाड कुठे? मॅडम, तुमचं काय शिक्षण झालं आहे?
माझं बी एच एम एस झालंय plus C C M P course झालेला आहे.
बरं, डी एच एम एस झालं आहे, परंतु पण तुम्ही तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये तुम्ही आजच आले आहे, तुमचे मिस्टर काम बघता इथं?
सी सी एम पी झालंय. मी आजच नाही आले सर भाऊ, मी कंटिन्यू मध्ये बसते.
मग बरं, पण तुमच्या मिस्टर का काय शिक्षण झालं तुमच्या पतीचं?
मी कंटिन्युअस बसते आणि ते माझ्यासोबत बसतात.
नाही, त्यांचं त्यांचं काय शिक्षण झालं?
मी कंटिन्युटीमध्ये बसते.
नाही, त्यांचं शिक्षण काय झालं? तुमच्या नवऱ्याचं शिक्षण काय झालं?
मी कंटिन्युटीमध्ये बसते, मीच असते.
तुम्ही जाऊ द्या, तुम त्यांचं शिक्षण काय झालं, त्यांचं काय शिक्षण झालं मला एवढंच सांगा फक्त.
मी कंटिन्युटीमध्ये बसते.
नाही, असू द्या तुम्ही, पण त्यांचं शिक्षण काय झालं, त्यांचं शिक्षण काय झालं, त्यांचं एज्युकेशन काय? नाही, हा प्रश्न आहे बघा. मी तुम्ही करता, तुमचं हॉस्पिटल आहे, तुम्ही प्रॅक्टिस करता, चला मान्य केलं मी.
हां,
फक्त आता मला एक सांगा, त्यांचं शिक्षण काय झालंय?
ते माझ्यासोबत असतात फक्त. मी पेशंट चेक करते.
नाही, पण त्यांचं शिक्षण विचारतो फक्त.
त्यांचं बी एम एस झालेलं आहे, बी ई एम एस झालेलं आहे.
काय?
मी patient check करते आणि मी माझ्यासोबत ते बसतात.
B E M S.
एक लेडीज म्हणून मी असते.
बरं, मला डिग्री, त्यांची डिग्री बघायला मिळेल का मला?
मी लेडीज म्हणून बसते ना सर, तर ते माझ्यासोबत असतात.
हां, लेडीज म्हणून बसता. बरं बरं, डी डिग्री मला दाखवा ना त्यांची, तुमची दाखवा, त्यांची दाखवा ना डिग्री.
माझी डिग्री
हां, नाही, त्यांची दाखवा मला. ते पण तुमच्याबरोबर बसता ना?
ते माझ्यासोबत फक्त माझे मी जे सांगते त्याच्यासाठीच बसतात, की एक लेडीज असते, डॉक्टर दिवसभर बसतात ना.
बरं, मला एक सांगा, एक मिनिट एक मिनिट ऐका ना नागरिकांनो. बरं, इथं पेशंट कोण तपासतं? डॉक्टर अलीजाड, म्हणजे यांचे पती, आणि त्यांना ते तपासायचा अधिकार नाही आहे.
मी पण तपासते भाऊ, मी पण असते कंटिन्यू.
तुम्ही पण तपासता, तो भाग वेगळा आहे, ऐका ना. बरं, तुम्हाला कधी आतापर्यंत माहीत होतं का? तुम्हाला आतापर्यंत माहीत होतं का इथं डॉक्टर लेडीज आहे का जेंट्स आहे का? काय माहीत होतं तुम्हाला?
Gents gents
इथं अलीजाड डॉक्टर हा कोण आहे? जेंट्स डॉक्टर आहे, लेडीज डॉक्टर आहे, तुम्हाला माहिती आहे का? बघा इकडे बघा, ही परिस्थिती आहे. मला त्या त्यांच्या मिस्टरांचं डिग्री दाखवा ना.
एक मिनिट भाऊ,
हां, मला सांगा ताई, ऐकून घ्या, एक मुलाचा जीव गेलाय.
मी पेशंट तपासते. हो, मला सगळं, मी पेशंट तपासलेलं होतं.
हां,
मी पेशंट होते, मी पेशंट तपासलेलं, मी तपासलेलं होतं.
बरं, त्या मुलाला तुम्ही तपासलं, तुम्ही तपासलं, बरं, हां, काय झालं मग त्याला?
तो आला होता, मी त्याला चेक केलं, त्याचं बीपी बघितलं, त्याला छातीत दुखत होतं, त्याला ॲसिडिटी आणि ताप होता.
हं.
तो म्हणे मला सात आठ दिवसापासून ताप येतोय, मी मेडिकलमधून गोळ्या खाल्ल्या आहेत.
हां,
मी लॅब त्यांना सांगितलं की छातीत दुखतंय तर आपल्याला ई सी जी करावं लागेल आणि आपल्याला लॅब चेक करावं लागेल.
हं. हं. हं.
तर ते हो म्हटले. तर मी लॅबला ई सी जी त्याला ते नाही म्हटले, लॅब केलं, रिपोर्ट आला, त्याला टायफॉइड होता.
हं. हं. हं.
एच बी बरोबर होतं, प्लेटलेट्स दोन्ही व्यवस्थित होत्या.
हं. हां.
मी त्यांना दो दोन दोन गोळ्या दिल्या, ॲसिडिटीची गोळी आणि तापाची गोळी दिली आणि एक अँटीबायोटिक दिली.
हं.
ते दुस सलाईन ऐका ना, मी पूर्ण प्रोसिजर सांगते.
तुम्ही इ- इथे सलाईन पण लावले ना? हां, हो, सांगा सांगा.
मग दुसऱ्या दिवशी ते सकाळी आले. दुसऱ्या दिवशी त्याला ताप नव्हता, छातीत दुखत नव्हतं, ॲसिडिटी नव्हती. त्यांना झोपवलं. त्यांना म्हटलं आपण नाशिकच्या डॉक्टरांना पण दाखवून घेऊ. त्यांना चेक केलं, ते म्हणे काही असं काही वाटत नाही. मग त्यांना आम्ही सलाईन लावली, पॅन लावलं आणि एक शक्तीची सलाईन लावली. पण तरी नंतर तो सलाईन झाल्यावर तो म्हणतो की मधून मधून माझं नेहमी दुखत असतं, आधीपासून दुखतंय. तर आम्ही त्यांना लोकमान्य हॉस्पिटलमध्ये डॉक्टर तुषार कानवडे तुषार कानवडे सरांना दाखवलं.
थोडं मागे घ्या.
त्यांनी त्यांना ॲडमिशनचं सांगितलं आणि ते तिथे लोकमान्य हॉस्पिटलमध्ये चेक केलं.
बर. हं.
ते ॲडमिशनला विलिंग नव्हते, आमच्या घरात काहीतरी जागरण गोंधळ असं सांगितलं आणि ते तिथून गेले. घरी गेल्यावर त्याला त्रास झाला. मी चेक केलेलं आहे.
बरं, म मला एक सांगा, तुमचे मिस्टर तुम्ही म्हणता की तुमच्याबरोबर नेहमी असतात, आज कुठे?
ते आता थोडं काम होतं म्हणून बाहेर गेलेले.
काय काम होतं आज?
आता हे काही प्रश्न
एवढी मोठी दुर्घटना घडली ऐका, आणि मग ते इथे नाही.
आहेत ना भाऊ, ते येतीलच.
बरं, करा ना त्यांना फोन,
करते ना.
त्या दिवशी तुम्ही होते का सोबत त्याच्या?
करा फोन लावा.
मीच होती भाऊ त्या दिवशी.
ते म्हणता मीच तपासलं म्हणता, पण आता घोटीतल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे का
मी पेशंटला ते त्या मी
ते काय म्हणता, ते म्हणा फोनवर कॉन्टॅक्ट झाला त्यांच्याशी,
इथं डॉक्टर. हां,
कोणाशी कोणाशी
कोणाशी?
तुमच्याशी.
नाही, हे बघा त्या मुलाची.
तुम्ही तुम्ही दर टायमाला आहे ना फोनवर कॉन्टॅक्ट करता डॉक्टर तुमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करता आणि मग तुम्ही तसं मेडिसिन सांगता तुम्ही.
हा नाही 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 भाऊ, नाही, हेच नाही हे.
हेच आहे. मी पण दोन तीन टाइम चेक केले,
बरं, तुम्ही आलेले नाही तर तुम्हाला कोणी तपासलं?
त्यांनीच तपासलं मला.
कोणी कोणी?
हे बघा भाऊ, हे बघा भाऊ,
यांच्या यांच्या मिस्टरांनी यांच्या
ऐका ना, ऐका,
एकच
मिस्टरांनी तपासलं.
दोन टाइम बोललो, माझी छाती दुखती, ते मला काही प्रॉब्लेम नाही.
हां हां, हे बघा इथं, हे बघा ना.
असं थोडी.
हां ठीक आहे, त्यांना बोलून घ्या ना, त्यांना बोलून बोलून घ्या त्यांना, बोल. ती मागे घ्या ना जरा, मागे जा, या मध्ये या. म्हणजे बघा या ठिकाणी आता मी जेव्हा पूर्ण घोटीमध्ये चौकशी केली तर इथं डॉक्टर अलिझाड हे डॉक्टर आहेत, म्हणजे पुरुष डॉक्टर आहे असं सगळ्या घोटी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि आज त्यांना पहिल्यांदा कळतंय का इथं महिला डॉक्टर आहे आणि ते डॉक्टरच नाही आहे, ते डॉक्टरच नाही आहे.
पहिल्यांदा नाही कळत आहे भाऊ. मी तुम्ही पाहिजे ना तर प्रत्येकाला विचारा, पहिल्यांदा कळतच नाहीये.
नाही, तुम्ही इथं नसताना आता बरं पेशंट कोण होता आता आलेला इथं?
मी
पेशंट कोण?
लॅबवाल्यावर तिने बोलवलं होतं.
हां हे आहे का?
मी खूप पेशंटला चेक केलेलं आहे.
बरं आहे इकडे आहेत आता. तुमच्याकडे जे पेशंट पाठवला तपासणीसाठी तर तो कोणी पाठवला?
आले मॅडम.
मॅडमनी पाठवला.
डॉक्टर आले जाईल.
हां,
आले मॅडम.
नंबर बघा ना, त्यांचा फोन केला असेल. मॅडमचा नंबर असेल, दाखव.
हो, नंबर चेक करा. मी फोन केलेला आहे त्यांना स्वतः.
मॅडमनी फोन, मॅडम फोन करत
मुलाचे वडील आले होते दहा इथे संध्याकाळच्या वेळेस. ते म्हणे का
आत्ता मला फोन
करा, ओपन करा ना, कालचं दाखवा करा.
मॅडम आहेत का तुम्ही, मी पेशंट घेऊन येतो.
या यांना कोणी तुम्ही बोलवलं का?
तुम्हाला ई सी
अहो हे ते जाऊ दे, ऐका ना, ऐका, हे हे सगळे ऐका, हे सगळे कट प्रॅक्टिसवाले हे हे काय तुम्हाला न्याय नाही देणार.
मी त्यांना सांगितलं तर ते म्हणे पहिले आपण रिपोर्ट करू. त्यांना पूर्ण कल्पना दिली होती भाऊ.
हे हे आता मॅडमनीच तपासलं, मॅडमनीच पाठवलं, म्हणजे पेशंटचे माणसं काय वेडे आहे का?
मीच तपासलेलं आहे, मी शंभर
मॅडम
पेशंटचे घरवाले वेडे आहे का?
टक्के छाती ठोकून सांगते, मीच तपासलेलं आहे.
अहो डॉक्टर अलीजाड तपासतो पेशंटला आणि तुम्ही म्हणता मॅडम तपासता.
भाऊ, मी ह्या पेशंटला तपासले, मी कंटिन्युटी मध्ये
हा
मॅडमने कॉल केला, मॅडम मॅडम
असते.
जा तुम्ही बाहेर जा, तुम्ही बाहेर जा, तुम्हाला नाही बोलावर कोण, जा. हा ए नाही, जाऊ द्या, यांना काय करू, जाऊ द्या याला, जाऊ द्या बाहेर जाऊ द्या. हा म्हणजे तुम्ही इथे बाजू घेता तुम्ही लोकांची. हा अरे इथे एक पंधरा वर्षाचा मुलगा वारलाय त्या चुकीच्या ट्रीटमेंट.
हो भाऊ, प्लीज दमदाटी करू नका,
मॅडम मॅडमने फोन केला आपण
हे बघा, आम्ही दमदाटी नाही करत आहे मॅडम, आम्ही दमदाटी नाही करत आहे, इथे मुलगा मेलाय.
हात जोडून विनंती करून सांगते.
हा नाही, आणि रिपोर्ट सुद्धा चुकीचे,
रिपोर्ट सुद्धा चुकीचे आलेले.
आपण सी
तो निमोनियाने मृत्यू झालाय त्याचा.
त्याला जर निमोनिया होता, टायफॉइड होता का निमोनिया होता ना?
आणि तू त्याला काय, तू टायफॉइड कसं काय सांगितलं त्याला? हा हा तू काय केलं, टायफॉइड तपासलं ना?
सीबीसी केलं, सीबी आपण निमोनिया मॅडमने जे सांगितलं ते तपासणी केलं आपण.
तू टायफॉइड सांगितलं ना? बरं, टायफॉइड निघाला का त्याला? त्याला टायफॉइड झालता का?
निमोनियाची तपासणी ती सुरुवात होती दादा.
टायफॉइडची, आणि त्याला निमोनिया होता, मृत्यू त्याचा निमोनियाने झाला.
पण तिथे आपण निमोनियाची टेस्टच केली नाही आपण.
हा
निमोनियाची टेस्ट मॅडम सांगितलं तर मी करणार, मी कसं काय करणार?
हा हे एकमेकाला वाचवायचे, कातडे वाचवायचे धंदे बंद करा.
मला जेवढी टेस्ट सांगितलं तेवढी मी नाही नाही मला जेवढं मॅडम सांगितलं तेवढं,
हा तुमच्या एकमेकावर तुमचे अवलंबून आहे धंदे, हे बंद करा जरा.
मॅडमने जे टेस्ट सांगितलं तेवढं आपण टेस्ट केलं.
म्हणजे अख्खं गाव त्या पेशंटचे नातेवाईक सांगता, घरचे सांगता का डॉक्टरनी तपासलं, आणि तू सांगतो मॅडमनी तपासलं.
भाऊ, मी तपासलं, मी खोटं बोलत नाहीये, मी
हा
मॅडमचा कॉल आला ना आता, मी मॅडमचा कॉल आला, मी मी सॅम्पल घेतलं.
तपासलं आहे, मी तपासलं आहे. प्लीज हात जोडून विनंती करते, जे पण बोलायचं शांततेने बोला.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही आम्ही ते बोलू आपण सगळं. चला इकडे मी गावातल्या मुलाखती घेतो ना, तुमच्या पेशंटच्या मुलाखती घेतो ना.
मी मी घ्या ना,
दाखवा मला किती पेशंट आहे, काल किती तपासले, काल काल कोणाला कोणाला तपासले दाखव ना.
घ्या ना, घ्या ना. कालचं रजिस्टर नाहीये, आजचं रजिस्टर आहे.
हम्म
दोन पेशंट तपासले गेले, एका पेशंटला औषध दिले.
नाही आजचं सोडा हो, तुम्ही आजपासून ऍक्टिव्ह झाले, तुम्ही आजपासून ऍक्टिव्ह झाले.
ऍक्टिव्ह नाही झाली सर, मी ऍक्टिव्हच आहे, आजपासून नाही झाली आहे सर.
तुमचे पती काही नसताना आणि तुमच्या बरं लेटर हेड काय लिहिलंय, डॉक्टर अलीजाड, तुमचं पूर्ण नाव का नाही लेटर हेडवर?
पहिलेच पाणी ना.
तुमचं पूर्ण नाव का नाही? बरं ऐका ना, तुमचं पूर्ण ऐका ना, तुमचं पूर्ण नाव का बरं नाही लेटर हेडवर?
बाकीचे
तुमचं पूर्ण नाव का नाही? दाखवा लेटर हेड मला, तुमचं पूर्ण नाव का नाही?
मागे होते
आता माझ्याकडे तुमचे रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर अलीजाड आहे.
पेशंट होते त्याने तर सगळं
म्हणजे तुम्ही फक्त आडनावाचा फायदा घेऊन फक्त डॉक्टर अलीजाड, डॉक्टर अलीजाड, तुमचं पूर्ण नाव का नाही? दाखवा. हे हे नाही आहे, काल तपासायला कालच्या याच्यावरती रिपोर्ट नाही, हे नाही आहे.
नाही, ही नाही, नाही, ही चिठ्ठी दिली.
हा, ही चिठ्ठी दिलेली आहे, हे वापरलेलं होतं.
हा नाही, आणि अजून दुसरा रिपोर्ट आहे ना, त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर अलीजाड. तुमचं तुमचं इथं तुमचं काही नाही लिहिलेलं.
अजून एक
तुमचे हे तुम्ही फक्त आता फॉर्मॅलिटीज सरकारी दप्तरी फक्त दाखवायला तुम्ही डॉक्टर आहे, परंतु इथं प्रॅक्टिस तुमचे मिस्टर करतात. मी स्वतः पूर्ण नाशिकमध्ये फिरलोय, इथं या घोटी शहरात पूर्ण फिरलोय मी, सगळ्यांकडे माहिती घेतली.
सर, मीच करते
मॅडम हे बघा ऐका, माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कोणाच्या जीवाशी खेळू नका. हा माझी विनंती आहे तुम्हाला.
सर, मी तर हात जोडून व्यवस्थित शांतपणे सांग, मी पेशंट चेक केलेलं आहे, मीच रिपोर्टला दिलेलं आहे, मीच कानावेडे सर.
बरं आता पेशंटचे वडील आणि हे नाही, हे खोटं बोलताय का?
पेशंटचे वडील आहे ना भाऊ, पेशंटच्या वडिलांना विचारा कोणी चेक केलंय.
हा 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 काय
पेशंटच्या वडिलांना विचारा, त्यांनी तिथे गाडी थांबवली.
हम्म.
एक शब्दही ह्याच्यात खोटं नाहीये. तिथे गाडी थांबवली. मॅडम तुम्ही आहेत का अजून थोड्या वेळ?
बरं बरं मला सांगा तुमचे, बरं मला मला बरं मला एक सांगा, तुमचे मिस्टर तुमचे मिस्टर पेशंट तपासत नाही का?
तुम्ही आहेत का थोड्या वेळ? तुम्ही प्रत्येक वेळेस हे बघा, पेशंट मी चेक केलंय ना, तुम्ही ह्या पेशंट संदर्भात बोलताय ना.
हा नाही, तुम्ही सगळे पेशंट मला सांगा.
हे बघा भाऊ, तुम्ही मला क्रॉस चेक करून वेडं वाकडं करून वेगळ्या ह्याच्यात टाकू नका ट्रॅक मोड मध्ये.
नाही, सगळे पेशंट कोण तपासतं? तुमचे मिस्टर पेशंट तपासता? नाही नाही नाही, ठीक आहे, आम्हाला काही नाही त्याच्याशी, बघूया आपण.
पेशंटच्या वडिलांना विचारा. आता मी ते सांगते ना, पेशंटच्या वडिलांना विचारा
ठीक आहे. हा वडिलांना विचारतो मी. हा वडिलांना, हो वडिलांना विचारतो आम्ही,
नाही पण मी काय
का पेशंट कोणी चेक केलंय.
विचारतो आम्ही, विचारतो आम्ही.
म्हणतो मॅडम, चुकीचे चुकीचं तुम्ही हे केलं का नाही?
काहीच चुकीचं केलं नाही भाऊ.
बरं, त्याच्यावर ट्रीटमेंट, त्याला निमोनिया होता, तुम्ही टायफॉइडची ट्रीटमेंट केली मग?
नाही, कसं काय झालं?
निमोनिया होता आणि त्याला ताप येत होता, तर आपण तपास तपासणी केली.
हा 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 नाही, त्याला निमोनिया निमोनिया त्याचा मृत्यू झाला आणि तुम्ही टायफॉइड चेक केला.
निमोनिया नाही, आम्ही मोठ्या डॉक्टरांना मोठ्या डॉक्टरांना दाखवलेलं आहे.
अहो काय मोठ्या डॉक्टरला घ्या माग्या.
रिपोर्टामध्ये निघाले.
म्हणजे बघा या ठिकाणी बघा इथं सगळे ग्रामस्थ आहे. एक मिनिट हा, हे मागे जा, मागे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, ग्रामस्थांना ना एक मिनिट. हे बघा आपण आता या डॉक्टर अलिझाड या ठिकाणी आलोय. आता सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. बरं मला एक सांगा, इथं डॉक्टर जो अलिझाड आहे हे लेडीज आहे का जेंट्स आहे इथं?
जेंट्स.
जेंट्स.
जेंट्स
म्हणजे तुम्हाला तपास, तुम्ही गेले होते ना आधी?
नाही, मी नाही.
अजून कोण होतं तो पेशंट कोण होता आता?
पुढे येले.
इथं होतं ना पेशंट. हा हा तुम्ही होते इकडे.
मी
तुम्हाला कोणी तपासलं?
डॉक्टरनी, जेंट्सनी.
जेंट्सने. कधी आले होते तुम्ही?
तरी आता दोन तीन महिन्यापूर्वी आलो होतो.
दोन तीन महिन्यापूर्वी. पण डॉक्टर तपासतो म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे कुठलंही हे नाही आहे.
डॉक्टर तपास.
हे मॅडमच्या नावावर हॉस्पिटल चालतं आणि तपासतो त्यांचे पती, इथं प्रॅक्टिस करतो त्यांचा पती. म्हणजे बघा या ठिकाणी मी मेडिकल जे ऑफिसर आहे तालुक्याचे त्यांना माझा हा प्रश्न आहे. आता मला इथं नागरिकांकडून अशी माहिती कळते की या घोटीमध्ये सतरा अठरा डॉक्टर असे बोगस आहे. म्हणजे तुम्ही असे किती लोकांचा जीव जाण्याची वाट पाहताय हा? मग या अशा जे काही बोगस दवाखाने असतील या घोटीमध्ये त्यांच्यावर त्वरित कारवाई करा. एकदम भयानक. काल इथं शाळकरी मुलगा पंधरा वर्षाचा, त्याचा या ठिकाणी मृत्यू झालाय. चुकीचं ट्रीटमेंट दिल्या गेली, त्याला निमोनिया होता आणि त्याच्यावर टायफॉइडची ट्रीटमेंट झाली आणि त्याचा जो काही हलगर्जीपणा, डॉक्टरांची दिरंगाई, अर्धवट ज्ञान, जर यांना हे असे जर पेशंट त्यांची ऐपत नाही, अवकतच नाही आहे, तर ते त्यांनी एम डी मेडिसिन वगैरे यांच्याकडे रेफर का करत नाही? मग स्वतःच तपासायचं, या गोळ्या देऊन पाहतो, तीन दिवस या घे, नाही फरक पडला बदलून देतो, त्या बदलून देतो. याच्यामध्ये ते काय हे काय उंदरं आहे काय माणसं, म्हणजे त्यांच्यावर तुम्ही एक्सपेरिमेंट करताय हा? तर इथं जर तुम्हाला प्रॉपर त्याचं ज्ञान असेल आणि या होमिओपॅथी आहे यांना, आता या यांना ते पण विचारून आपण, होमिओपॅथी आहे या डी एच एम एस आणि मग त्या ह्या ॲलोपॅथी. मॅडम तुम्ही होमिओपॅथी आहे ना, D H M S हा
मी D H M C C M P C C M P course केलेला आहे मी, आम्हाला मान्यता आहे, सर्टिफिकेट आहे, आहे
कोर्स केला, त्याचं तर तुमच्या याच्यावर कुठे लिहिलेलं नाही. नाही नाही याच्यावर नाही लिहिले तुम्ही याच्यावर. डी एच एम एस म्हणजे Diploma diploma homeopathy Diploma in homeopathy medicine and surgery.
C C M P course. मी C C M P कोर्स केलेला आहे, certified certified course of pharmacology माझ्या हाताने झालेला आहे.
बरं तुम्ही होमिओ बरं आता बरं ऐका ना ऐका ना ऐका ऐका ना नाही, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही होमिओपॅथी तुम्ही होमिओपॅथी तुम्ही होमिओपॅथी तुम्ही होमिओपॅथीचं ट्रीटमेंट करता का इथं?
हा सगळा ट्रॅक मोड तुम्ही वेगळ्या दृष्टीने देऊ नका. पेशंट मी चेक केलेलं होतं, पेशंट मी चेक केलेलं होतं. मी सर्टि मी मी ॲलोपॅथीचा कोर्स केलेला आहे, सर्टिफाईड कोर्स ऑफ.
हो, होमिओपॅथीची करता का इथं? अहो पण तुम्ही डिग्री तर D D H M S लिहिता.
पुढे आहे ना सीसीएमपी सर्टिफाईड कोर्स.
कुठे कुठे आहे तुम्ही याच्या तुमच्या याच्यावर कुठे लिहिलंय? कुठे लिहिलंय तुमच्या याच्यावर?
दाखवते तुम्हाला. Certified course of homeopathy pharmacology झालेला आहे माझा.
अहो हा हा होमिओ होमिओपॅथी आहे का?
Certified course in pharmacology. Pharmacology म्हणजे ह्या ॲलोपॅथिक मेडिसिनच्या औषधाच्या.
हा बरं बरं तुमच्या कुठे बोर्डवर नाही लिहिलं ते? बोर्डवर का नाही लिहिलं ते? ते बोर्डवर नाही.
सीसीएम सीसीएमपी आहे भाऊ, प्लीज बघून घ्या व्यवस्थित.
हा कुठं? हा
D D H M S C C M P. हा सगळा विषय ट्रॅक मोडला वेगळा देऊ नका तुम्ही, हात जोडून विनंती.
C C M P. बर बरं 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 ठीक आहे ठीक आहे. हा हा तुम्ही हे बघा, तुम्ही इथे हे करू नका.
नाही, आमच्या फिरत तुमचं तुमचं रडून
हा तुम्ही चुकीची ट्रीटमेंट नाही.
रडत नाहीये भाऊ, प्लीज.
बरं
मी
नाही नाही त्या डॉक्टरला आम्ही काय सहकार्य करतो.
बरं तुम्हाला प्रॅक्टिस करता येते ना? बरं तुम्हाला प्रॅक्टिस करायचा अधिकार आहे ना?
मी पेशंट चेक
हा
मला एक
केलेला भाऊ.
बरं का, ट्रॅक मोड ट्रॅक मोड काय ट्रॅक
सांगा, तुम्हाला करायचं ना, मग त्याला निमोनिया त्याला निमोनिया होता, मग तुम्ही टायफॉइडची का ट्रीटमेंट केली?
मी पेशंट मी फिजिशियनला दाखवलंय, त्यांनी ऍडमिट व्हायला सांगितलंय.
हा हा अहो त्याचा
तुम्ही म्हणतात ना वडिलांचं मुलाचं वडील
अहो काही त्याच्यात तो घरी गेला
ते मेलाय पेशंट,
मी म्हणते,
गेल्यानंतर लगेच पेशंट जात आहे.
पेशंट मेलाय,
मी म्हणता ना मुलाचे
नाही नाही
पेशंट
वडील नाही
पेशंट घरी
मेलाय.
म्हणताय.
गेल्या गेल्या
दोन मिनिट ऐका ना. बरं ठीक आहे, तुम्ही तपासला मान्य. बरं मग त्याला टायफॉइड टायफॉइड झाला तुम्ही म्हणून ट्रीटमेंट केली आणि त्याला निमोनिया आहे.
फिजिशियनला त्याच्यासाठी दाखवलं, त्याचं दुखत होतं, सात आठ दिवसापासून ताप होता भाऊ,
अहो त्याचा ऐका ना, त्याचं पोस्टमार्टम त्याचा रिपोर्ट आला आहे आणि त्याच्यामध्ये त्याला त्याचा निमोनिया नाही, त्याच्या
कोणतं घटना कोण?
सात पाच सहा दिवसापासून ताप होता भाऊ.
फुफ्फुसामध्ये पाणी झालं म्हणून त्याचा मृत्यू झाला आणि यांनी टायफॉइडची ट्रीटमेंट केली. म्हणजे सगळे लॅबवाले डॉक्टर सगळे मिळालेले.
फिजिशियन
छाती दुखत असताना ईसीजी पण नाही केला हे डॉक्टर.
हा बरं ईसीजी का नाही केला तुम्ही? त्याची छाती दुखते, तुम्ही ईसीजी का नाही केला?
ते म्हटले की मला ऍसिडिटी झाली, आपण उद्या बघू.
अहो ऐका ना, मी काय म्हणतो मॅडम, पेशंट काही बोलल, पेशंट काही बोलल, तुम्ही
तो काही म्हणणार पेशंट असं नाही मॅडम, अहो असं नाही.
माझ्या प्रिस्क्रिप्शन माझं प्रिस्क्रिप्शन त्यांच्याकडे, माझं प्रिस्क्रिप्शन त्यांच्याकडे आहे, त्यांना मी सगळी कल्पना दिली.
ऐका मॅडम, ऐका ना मॅडम, मॅडम मॅडम मला मॅडम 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 मला एक सांगा, त्याची छाती दुखते म्हणून तो तुमच्याकडे आला, तुम्ही त्याचा ईसीजी, छाती दुखत होती मॅडम.
छाती दुखत नाही, ताप आला होता तो म्हणे माझं नाही, ऐकून घ्या, ताप येत होता, छातीत पण दुखत होता, ऍसिडिटी झालेलं.
अहो हे आजोबा आहे मुलाचे, छाती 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 दुखतं म्हणून तो आलाय.
मला माहिती भाऊ, मला माहिती, तुम्ही पण नेऊन आलेले, मी पण तुम्हाला तपासलेले.
तुम्ही बरं ते तुम्ही त्याचा ईसीजी का नाही केला?
मी त्यांना सांगितलं तर ते म्हणे आपण उद्या बघू. त्यांचं वाक्य त्यांच्या वडिलांचं, त्यांनी रक्त चेक केलं फक्त, त्यांनी फक्त
काय झालं?
हा
रक्त चेक केलं भाऊ.
काही नाही, इकडे आलो होतं
ते म्हणता की मी मी
भाऊ मी पेशंट चेक केलेलं आहे,
झालंय डॉक्टरांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हा
आपण बोलू नंतर, दुपारनंतर बोलू. बरं का विनोद, आमचे गा- गावकी संबंध वेगळे आहे, तर आम्ही बोलतो.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, नाही चालेल,
झाले माझं डॉक्टरांशी बोलणं झालं, दोन्ही तीन डॉक्टरांशी बोलणं झालं. करू, हा करू.
बरं ठीक आहे, ठीक आहे सर,
मॅडम, तो खूप हुशार पोरगा होता.
भाऊ मी चेक केलंय त्यांना, मी त्यांना
हां
हा हा ठीक आहे.
समजून सांगितलं, नाशिकच्या डॉक्टरांना दाखवलं. दहावीत होता, दहावीत होता, दहावीत होता.
याच्यामुळे दुःख वाटतं बरं का.
तुम्ही त्याला सगळं विचारलं, कितवीला आहे भैया तू, किती दिवसापासून ताप येतो,
ते जाऊ द्या बरं का मॅडम, हे चूक
थांब,
मी त्याला गोळ्या दिल्या
होणार आहे शंभर टक्के.
करू आपण. मॅडम बोलतो मी
आणि
बरं ठीक आहे,
सगळ्यांशी.
मोठ्या डॉक्टरांना दाखवलंय आपण.
ठीक आहे चला. म्हणजे बघा या ठिकाणी या ठिकाणी अतिशय या डॉक्टरांचा हलगर्जीपणामुळे या ठिकाणी मृत्यू होत आहे.
ए, विनोद,
हां बोला मग.
शांतता.
हा नाही ठीक आहे ना भाऊ, ऐक हे बघा भाऊ, दुसरा यश नाही गेला पाहिजे परत या गोटीमध्ये.
ठीक आहे, जाऊ दे. नाही नाही, ते करतो मी, आम्ही करतो सगळं.
हां भाऊ ऐका ना, सगळं सगळं मला मान्य आहे, ऐकून घ्या.
प्लीज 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 प्लीज
पण ज्या वेळेस हा सगळ्या चुकीचं, आता त्याला निमोनिया आणि यांनी टायफॉइडची ट्रीटमेंट केली.
प्लीज, आम्ही करतो सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, आम्ही करतो.
हां ठीक आहे, नाही नक्कीच या ठिकाणी एकदम चुकीचं हे झालेलं आहे.
तू काय काय हे नको रे, हे मुलाखत नको रे. बंद करतो.